Palghar जिल्ह्यातील वसई तालुक्यातील कामण परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांचे तात्पुरते निवास आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वसई तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रातील तात्पुरत्या निवारा केंद्र इथे व्यवस्था करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर पूरग्रस्त नागरिकांच्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केंद्राला भेट दिली आहे आणि नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार स्नेहा दुबे पंडित, नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक, पालघर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड, वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मनोज कुमार सूर्यवंशी, पालघर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मनोज रानडे यांच्यासह इतर विभाग अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.